नमस्कार, मी जयेश बनकर. आज आपल्या सर्व लाडक्या बहिणींना सांगायचं आहे आनंदाची बातमी. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सरकारकडून मिळणार आहेत एक खास भेट, तब्बल तीन हजारचा सन्मान निधी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार हे रक्कम एकत्रितपणे दिली जाणार आहे. ही माहिती कशी भेटली? थेट राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या ट्विटर अकाउंटवरती पोस्ट करण्यात आलेली आहे. रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणीसाठी तीन हजारचा सन्मान निधी, तेही पोस्टमध्ये स्पष्ट सांगतात नऊ किंवा दहा ऑगस्ट या रोजी खात्यात जमा होणार आहे. आता थोडं लक्षात घेण्यासारखं म्हणजे दोन्ही मंत्र्यांनी वेळेनुसार ही माहिती शेअर केली आहे. आदिती तटकरे एक ऑगस्ट, छगन भुजबळ दोन ऑगस्ट. यावरून स्पष्ट दिसतं की सरकारच्या आतल्या चर्चेनंतर निर्णय पक्का झालेला आहे आणि माहिती ऑफिशियल आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही या योजनेच्या पात्रतेच्या यादीत असाल तर ही रक्षाबंधन सन्मान निधी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे. त्यासाठी कोण पात्र आहे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.